फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण खानदेशी पद्धतीने वांग्याचं भरीत करणार आहोत. तर यासाठी मी असे जळगावचे प्रसिद्ध असे हिरवे वांगे घेतलेले. जळगावच्या साईडला या हिरव्या वांग्यांचंच वांग्याचं भरीत केलं जातं. तर अशा पद्धतीने मी हिरवे वांग्यांना अगोदर धुवून घेतलेले आहे. नंतर मग आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं. या पद्धतीने असं पूर्ण देठापर्यंत आपल्याला चांगलं वांग्यांना तेल चोळून घ्यायचं आहे आणि मग नंतर डायरेक्ट आपण गॅस पेटून घ्यायचा आहे आणि गॅसवर हे वांगे आपल्याला भाजायला ठेवायचे. तुमच्याकडे जर जाळी असेल वांगे भाजण्यासाठी तर तुम्ही जाळीवरही ठेवू शकता, पण मी हे डायरेक्ट असे गॅसवर भाजायला ठेवलेले आहे. तर हे जवळजवळ मी अर्धा किलो वांगे घेतलेले. मग अशा पद्धतीने आपल्याला हे खालीवर करून व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. दोन्ही साईडने असं जसं जसं ते भाजत जाईल तसं तसं ते वांगं फिरवत राहायचं आहे. यासाठी मी एक कांद्याची पातची जुडी घेतलेली होती, ती निवडून घेतलेली आणि धुवून घेतलेली. मग त्यासाठी ती कांद्याची पातही आपल्याला चांगली बारीक अशी चिरून घ्यायची. तर एक जुडी घेतलेली होती इकडं. तर मग जळगाव साईडने कांद्यात न घालता कांद्याची पातच वापरली जाते. मग ती आपल्याला धुवून चांगली अशी बारीक कापून घ्यायची. आता बघू शकता एकदम मस्त अशी बारीक आपण ही कापून घेतलेली. मग ती एका वाटीमध्ये आपण ही काढून ठेवू साईडला आणि तसेच मग आपण कोथिंबीर पण आपण व्यवस्थित अशी चिरून घेऊ. आता कोथिंबीर पण आपल्याला चांगली बारीक कापून घ्यायची व्यवस्थित अशी. तर बघू शकता अशी मस्त कोथिंबीर आहे आपण सगळी याच पद्धतीने बारीक चिरून घेतली. आणि मग वांगा आपल्याला उलट पालट करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि पुन्हा मग ते भाजून झाले का एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे. मग आता वांगेही आपण भाजलेले काढून घेतलेले एका ताटात. मग तोपर्यंत कढईत गॅसवर ठेवायची, त्याच्यात हिरव्या मिरच्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि एक मोठी लसणाची कांडी सोलून घेतलेली लसूण, तो तेवढा लसूण आपल्याला लसूण आणि हिरव्या मिरच्या ह्या भाजून घ्यायच्या चांगल्या कढईमध्ये कमी गॅसवर अशा खालीवर करून सारख्या 1 मिनटं तरी मिनिटभर तरी आपल्याला भाजून घ्यायचे आणि नंतर मग ते काढून घ्यायचे. कढईमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये ते लसूण आणि हिरवी मिरची थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यात आणि चांगला त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे असा कुटून घ्यायचा आहे. असा मग तो वाटीत आता काढून घेतलेला आहे आपण. कुटून झाल्यानंतर व्यवस्थित असं बारीक ठेचल्यामुळे त्याची चव वेगळीच येते, अशी मस्त छान येते या ठेच्याची. मग आता हे वांगे आपले भाजून झालेले तर याचे पण आपल्याला साल काढून घ्यायचे, पूर्ण आता थंड होऊ द्यायचे आणि मगच साल काढायची. पाणी वगैरे टाकायचं नाही. बरेच लोक काय करतात, पाण्याने धुवून घेतात मग काढतात, मग त्याची चव निघून जाते वांग्यांची. तर थंड होऊ द्यायची, घाई करायची नाही आणि नंतरच मग साल काढायचे. आणि नंतर मग ते साल काढून झाल्यावर अशा पद्धतीने चमच्याने अशा त्याच्या फाका पाडून घ्यायच्या आहे आणि त्याच्यात कीड वगैरे आहे का चेक करून घ्यायचं आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस वांग्यांना जरी वरतून कीड दिसत नाही ना, तर आतून बऱ्याच वेळेस त्याच्यात आळ्या वगैरे असतात. तर मग या पद्धतीने आल्हाद असं मोकळ्या त्याच्या फोडी करून आणि व्यवस्थित असं मधून चेक करून घ्यायचं आहे. आता मी पण चेक करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीने बघून घेतलेलं आहे, त्याच्यात आळी वगैरे तर नाही आहे ना. मग आता हे आपले वांगे असे स्वच्छ निघालेले. मग आता त्याचं चांगलं मॅश करून घ्यायचे, म्हणजे त्याचं चांगले कुस करून घ्यायचे चमच्याच्या साह्याने.
तुम्हाला जेवढं कुस्करता येईल असे कुस्करून घ्यायचे व्यवस्थित असे. मग आता लगेचच आपल्याला पुन्हा कढई गॅसवर ठेवायची, त्याच्यात तेल टाकायचं आहे. एक पळीभर तरी आपल्याला असं तेल टाकायचं आहे आणि थोडेसे शेंगदाणे त्याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे. तुम्हाला हवे असल्यास तेवढे टाकून घ्यायचे शेंगदाणे आणि चांगले तडतडून घ्यायचे त्या तेलामध्ये, चांगले फुटे असतो आपल्याला हे तळून घ्यायचे हे शेंगदाणे. आता बघू शकता शेंगदाण्यांचा रंग बदललेला आहे, म्हणजे हे आपले तळून झालेले, दोन फाटा व्हायला लागतात त्याच्यामध्ये लगेच झालेले आपले हे शेंगदाणे. मग काढून घ्यायचे ते आपल्याला आणि त्याच तेलामध्ये आपल्याला मोहरी टाकायची. लगेच मोहरीची फोडणी देऊन आपल्याला चांगलं तडतडू द्यायची मोहरी. मग आता हे बघू शकता मोहरीला मस्त अशी फोडणी दिलेली, मग चांगली मोहरी तडतडते आपली. मग लगेच त्याच्यात जिरे टाकून घ्यायचे आणि जिरे तडतडले चांगले, त्याची अशी खमंग फोडणी तयार झाली का लगेच आपल्याला त्याच्यात कांद्याची पात जी वाटीवर आपण चिरून ठेवलेली होती ती टाकायची आणि चांगली खालीवर करून व्यवस्थित अशी परतून घ्यायची. म्हणजे ती जोपर्यंत ती अशी कमी होत नाही, आता दिसायला भरपूर दिसते पण तुम्ही जशी तेलात परतवाल ना तशी तशी तिची कमी जाते. बघू शकता तुम्ही रंग आहे त्या कांद्याच्या पातीचा आणि त्याची साईजही कमी झालेली, मग ती आपोआप शिजून जाते, ती तेलामध्ये तशी वाफवली जाते छान आणि अशी सॉफ्ट व्हायला लागते ती कांद्याची पात. मग बारीक चिरलेली असल्यामुळे पटकन शिजते ती. आता बघू शकता तुम्ही अशी मस्त छान अशी वाफवून झालेली ती. मग याच्यातच आपल्याला आता पुढचं साहित्य घालायचं आहे. मग आपण जो हिरव्या मिरची आणि लसणाचा ठेचा केलेला आहे तो पण टाकायचा आहे आपल्याला त्याच्यात. आणि जे वांग्याचं भरीत आपण बारीक करून ठेवलेलं आहे, म्हणजे मॅश करून कुस्करून ठेवलेलं ते टाकायचं आहे. आता एकदा हे वांग्याचं भरीत आपल्याला टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने पूर्ण कढईमध्ये. आणि त्याच्यातच मग लगेचच आपल्याला जी हिरवा मिरचीचा आणि लसणाचा ठेचा केलेला होता आपण तो टाकून घ्यायचा आहे. आता मग एक साईडला थोडंसं करून घेऊ ते आणि त्याच्यातच आपल्याला तो ठेचा, आता तुम्हाला जेवढं तिखट लागत असेल ना त्या प्रमाणातच तुम्ही हा ठेशाचा वापर करा. जास्त तिखट खाणारा असलं तर जास्त टाका, कमी खाणारे असले तर कमी टाका. आणि बऱ्याच जणांना काय होतं घरात लहान मुलं असले मग एवढं तिखटही खाल्ले जात नाही, मग थोडंसं कमीच टाका. आणि जेव्हा तुम्हाला वरून ते भरीत खायचं असलं तर त्यावरून तो ठेचा मिक्स केला तरी चालतो. तर अशा पद्धतीने आपण चांगलं हे मिक्स करून घ्यायचे आणि ते शेंगदाणे जे तळून ठेवलेले होते आपण ते शेंगदाणे त्याच्यात टाकून घ्यायचे. मग मीठ टाकायचे पुन्हा त्याच्या चवीनुसार आपल्याला पाहिजे तसं, कारण आपण ठेच्यात अगोदरच थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मग पुन्हा थोडंसं मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे आणि मीठ टाकून मग हे चांगलं आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे असं. आणि 1 ते 2 मिनटं आपल्याला कमी गॅसवर हे भरीत चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं सगळं असं व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला चांगलं 1 ते 2 मिनटं चांगलं परतवायचं आहे. मग सॉफ्ट आणि असे मऊसूत आपलं हे वांग्याचं भरीत असं तयार होतं बघा. तितकं छान असं ते वांग्याचं भरीत असं मस्त तयार होतं.
तर एक कमीत कमी मिनिटभर तरी आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित असं खालीवर करून कंटिन्यू परतवायचं आहे. मग नंतर भरीत झाल्यानंतर वरून आपल्याला त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची हवी असल्यास तुम्हाला कोथिंबीर टाकू शकता आणि पुन्हा थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तसं गरमागरम आपलं या थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात असं गरमागरम वांग्याचं भरीत खायला मस्त मजा येते बघा वेगळीच, आणि त्याची चवही वेगळी आहे. खानदेशी पद्धतीने वांग्याचं भरीत बनवलं म्हणजे त्याची चवही वेगळीच राहते. तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया वांग्याचं भरीत. असं मस्त आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा कळण्याच्या भाकरीसोबतही तुम्ही मस्त गरमागरम खाऊ शकता. शिवाय तुम्हाला जर त्याच्यासोबत कळण्याची भाकरी दशम्या असल्या तरी छान लागतं हे वांग्याचं भरीत बरं का. आणि चपातीसोबत तर छानच लागतं, पण शक्यतो बाजरीची भाकरी कळण्याची भाकरी याच्यासोबत मस्त लागतं. तर असं हे आपलं छान मस्त चमचमीत आणि छान झणझणीत असं आपलं हे वांग्याचं भरीत तयार झाले फ्रेंड्स. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मस्त आपली ही झणझणीत वांग्याच्या भरताची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर मस्त असे भरीत आपलं हे गरमागरम तयार झालेलं आहे. तर मस्त बाजरीच्या भाकरीसोबत किंवा कळण्याच्या भाकरीसोबत तुम्ही मस्त एन्जॉय करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत.